हा.
अ, बाबा, तुमचं वय किती आहे?
हा. वय आहे की शहात्तर सत्याहत्तर.
आता शेतकऱ्याला पहिलं बळीराजा बळीराजा म्हणायचे. तुम्ही एखादा दारात भिकारी आला तर त्याला हाक मारून भीक वाढत होता.
सरपंच. हो हो.
मग आताची परिस्थिती कशी काय आहे?
अहो, भीक वाढण्याची परिस्थितीच नाही.
उलट ती भिकारी चुकी आहे ती.
सुखी आहे.
मग या शेतकऱ्याच्या तरण्या पोराला ती पोरं काय म्हणते ती आपली आपकी बार चारसो पार. त्यांना तुम्ही एक वयोवृद्ध म्हणून काय संदेश द्याल पोरासने?
हॅलो.
आपल्या शेतकऱ्यांच्या पोरांना तुम्ही काय सांगाल की काय केलं पाहिजे किंवा काय नाही केलं पाहिजे?
हम्म. आता काय धंदा नाही, नोकरी नाही म्हणताना काय सांगावं ते काय?
मग ही कुणामुळं नाही, म्हणजे ह्याचं कोणतरी चालक असतंय.
अहो, आहे आहे बरोबर आहे की या मोदी सरकारनं बेकार केलेलं आहे.
हा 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 मग ह्या मोदी सरकारला तुम्ही काय, तुम्हाला मताचा अधिकार दिलाय पाच वर्षात, ते तुम्ही वापरणार का कसं काय करणार आहे
आ, वापरणार पण त्याला नाही वापरणार.
त्याच्या विरोधात?
विरोध.
ओके. मग तुमचा ह्यो जो मताचा अधिकार आहे ते तुमच्या लेकरा बाळांनी पोरांनी वापरावा म्हणून त्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला अख्खा महाराष्ट्र बघतोय, त्या लोकांना तुम्ही काय सांगाल की मत कुणाला दिलं पाहिजे किंवा काय,
हम्म. काय? अहो, न- तुतारीलाच येणार.
आणि लोकांनी कुणाला दिलं पाहिजे,
लोकांनी सुद्धा द्यायला पाहिजे तुतारी.
कशासाठी तुतारीला द्यायला पाहिजे?
अहो, ती सरकार काँग्रेसच्या ह्या काँग्रेसचं आहे म्हणताना ती चांगलं सरकार आहे.
हम्म राष्ट्रवादी काँग्रेसचं.
राष्ट्रवादी काँग्रेस एकच आहे अहो.
ओके. हम्म मग आता सर्वसामान्य आता तुम्हाला सांगतो, जास्तीत जास्त शेती करणारा समाज मराठा आहे.
मराठा.
मराठ्यांच्या पोरांची लग्न होईना ती तरी बी गडी म्हणतात आपकी बार चारसो पार.
होय ना.
मग यांना काय सांगाल तुम्ही?
हा. आता हिंदी काय मला काय येत नाही, मी खरा ही सांगतो.
तसं नाही, आपल्या शेतकऱ्यांच्या तरण्या पोरांची लग्न होईना ती, ही सरकार काय तुमच्याकडे बघ नाही.
नाही की
मग ह्या सरकारला तुम्ही काय ठणकावून सांगाल?
बघा ना. अहो, नोकरीच नाही तर कशी लग्न होईल?
बरोबर आहे. मग या सरकारनं काय केलं पाहिजे?
हा
तुम्ही मत देताय, त्यांना उभं करताय, म्हणजे तुमचा अधिकार आहे त्यांना ठणकावून सांगण्याचा.
हा हा.
मग सांगा की तसं काहीतरी.
काय आहे सांगायचं, हिंमत आम्ही तिकडे देणार आहे तुतारी.
ओके, म्हणजे तुम्ही तुतारीच वाजवणार आहे.
हं. हो हो हो.
धन्यवाद. मित्रांनो, हे होते जवळजवळ बहात्तर ते त्र्याहत्तर वर्षाचे बाबा. अं, साहेब नमस्ते.
नमस्कार, बोला.
अं, काय नाव तुमचं?
प्रकाश भोसले.
अं, भोसले साहेब, कशी काय परिस्थिती तुमच्या इकडं?
अहो, इथं आमच्या पंच्याहत्तर टक्केच्या वरनं काम आहे.
ओके, पंच्याहत्तर टक्क्याच्या वरनं काम आहे, पण ते मोदी सरकार म्हणतंय की आम्ही दर तीन महिन्याला दोन हजार असं वर्षाचं सहा हजार देतो या.
दहा हजार घेतोय आणि दोन हजार देतोय यात.
कसं काय बरं,
हा.
मग
थोडं स्पष्टीकरण करून सांगा की.
स्पष्टीकरण म्हणजे सिलेंडर केवढ्याला होता काँग्रेस असताना, तो सिलेंडर तेराशेवर नेला, अकराशेवर.
चारशे साडेचारशे होता. हम्म हम्म
हां, आणि आता हे तुमचं खताच पोतं केवढ्याला होतं? पाच.
चारशे रुपयाला, चारशे पाचशेला.
हां, मग ते नेलं तेराशे सोळाशे रुपयावर.
हम्म
हीच पैसे लुटायचं आणि ती तिकडं थोडंसं चाराने माघारी फिरवायचं.
पेन केवढ्याला होती आणखी आपण भाऊ.
म्हणजे तुमचा खिसा कापून त्यातलं चार रुपये तुम्हाला,
चाराने फक्त माघारी रुपया न्यायचा.
चार रुपये सुद्धा नाही.
हां,
बर, तर साहेब, तुम्हाला ह्या गोष्टीचा राग येत नाही का?
आता राग अजून कसला? आता मतपेटीतनच राग द्यायचा आहे ना.
आता आपली शेतकऱ्याची तरणी पोरं म्हणतात आपकी बार चारसो पार, ह्या पोरांना तुम्ही काय सांगाल?
हे पिणारी खाणारी म्हणणार, पण ही सामान्य जनता नाही आता कोणाच्या मागे जाणार.
हा, जनता ही भाजपच्या विरोधीच काम करणार आहे.
Hundred percent.
मग इथनं राजवडीतनं काय वाजायला असं तुम्हाला वाटतंय?
ते सु तुतारी जण.
तुतारीच वाजणार.
हा.
ओके, नक्कीच तुमच्या भावना आम्ही पोहोचवण्याचा प्रयत्न करू. बरोबर.